नमस्कार मी सुनीता बुरकुल कुकिंग विथ सुनीता बुरकुल मध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या एप्रिल महिना मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत आणि छान असं ऊन पण जास्त पडायला लागलेलं आहे त्यामुळे आणि सगळ्यांच्या पोटाच्या किंवा मनाचा थंड असं वाटण्यासाठी आपण इथे कुल्फी बनवतोय इथे खूप साधी सोपी रे, रेसिपी आहे आपण इथे मूळचा किंवा क्रीमचा पिठाचा असा काही वापर न करता खूप छान साधी आणि सोपी सगळ्यांना बन बनता बरं काही अशी रेसिपी करताय चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे फुल क्रीम घेतलेलं आहे मी इथे दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता फुल क्रीमचं दूध घेतलं ना मग छान असे मस्त टेस्टी गुल्फी लागते क्रीमी होते मग मस्त

हे असं आपल्याला तुम्ही जर ते गॅसवर असाल तर फुल गॅसवर केलं तरी गॅसवर करून आपले काम पण तुम्ही करू शकता मस्त आता हे आपल्याला हातो करून आहे आटवून घ्यायचंय रोजी छान असं तर इथे मी काही ड्राय फ्रुट्स घेतलेले काजू बदाम पिस्ते आपल्याला हे सगळे बारीक कापून घ्यायचे छान असे चॉप करून घ्यायचे बघा इथे मी आता एक पण ड्रायफ्रूट्स असे कापून घेतले तुम्ही पाहिजेल तर थोडे मिक्सरला किंवा कल असं कलबत्त्यामध्ये पण असे बारीक करून घेऊ शकतात तर इथे आपण हे दूध काढून घेतलं आहे त्याच्यामध्ये मी एक कप कॉर्नफ्लॉवर घालते आणि त्याच कपाने सॉरी कप नाही टीस्पून आहे मिल्क पावडर मिल्क पावडर घाललं एकदम ऑप्शनल आहे तुम्हाला काल वाटले तर घालाय नाही घातले तरी चालते पण छान चव येते मिल्क पावडरने पूर्ण मिक्स करून घेऊ आपण आता आपण याच्यामध्ये हे जे कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरचं सरी करून ठेवलेली ही घालायची थोडी थोडी घालायची आणि हलवत चालायचं आता इथे छान आपलं दूध घट्ट झालेलं आहे म्हणून मी हे घालते असं हलवून घ्यायचं कारण का कॉर्नफ्लॉवर आहे ना खाली बसतं तळाला असं हलवून मग ताकत चालायचं इथे आपल्याला पूर्ण गॅस मोठा करायचा आहे इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या साखर कितपत तुम्हाला पाहिजे बोट पाहिजे त्यानुसार घ्या तुम्ही इथे मी अर्धा कप घेतलेली आहे आता मी इथे अर्धा चमचा वेनिला लायसन्स घेतलेले आहे तुम्ही या जागेवर कोणतंही घेऊ शकता जे तुम्हाला आवडत असेल त्या ते त्या फ्लेवरचे करा तुम्ही इलायची फ्लेवर आहे भरपूर फ्लेवर आहे मॅंगो फ्लेवर वगैरे त्याची करू शकता तुम्ही मी ते वेनेला लायसन्सची करते आहे आता हे जे आहे ना हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे त्याने गॅस बंद करते आणि खाली उतरवून घ्यायचे हे बघा आता इथे आपलं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे आता मी एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून आहे मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे ग्राईंड करून घ्यायचंय दळून घ्यायचंय त्याचबरोबर आपण याचे ड्रायफ्रूट कापून ठेवलेले ते ना याच्यातले अर्धे मी टाकते आर्ते झाल्यानंतर टाकायचे तुम्हाला मधून गार्निशिंगसाठी त्याच्यामध्ये आपण आर्ते टाकून घेतोय ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊ हे बघा किती छान मस्त झालेले थोडं पातळ झालेलं आहे आता बघू शकता तुम्ही आपण टाकलं त्यावेळेस घट्ट होत आता थोडं पातळ झालेलं आहे मस्त छान अशी गुल्फी बनून तयार होईल आता याच्यामध्ये आपण हे जे हे ड्रायफ्रुट्स आहे ते घालते मी तर इथे मी एक डबा घेतलेला आहे तुम्ही डब्याच्या जा जागेवर कुल्फीचे मोड येतात ते घेतले तरी चालतील आणि इथे असा आहे बटर पेपर घेतलेला आहे मी मध्ये असा छोटा टाकून घ्यायचा आहे आपल्याला मध्ये बघा असा मध्ये टाकून घेतला आहे मी आता आपण ह्याच्या हा दुसरा टाकून घेतो पण जेव्हा काय होतं की आपली जी गुल्फी आहे ना ती काढायला आपल्याला सोपं पडेल तर हे जे करून घेतलेलं बॅटर आहे हे आपण याच्यात टाकून घ्यायचं गुल्फीचं बघा आता आपण याच्यावर असा एक पेपर ठेवतो आहे पुन्हा म्हणजे मग काय होईल की आपलं हे जे गुल्फी आहे ना छान अशी सेट होईल आता झाकण लावायचं आणि संपूर्ण रात्रभर नाही तर मग कमीत कमी आठ तास तरी आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे फ्रीजमध्ये नाही आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे फ्रीजर पण सेट करून ठेवायचं म्हणजे मग काय होतं की कुल्फी मस्त छान तयार होते मग फ्रीजरचं सेट करून नाही ठेवणं तर मग आपले गुलफे जमत नाही बघा आता आपण डब्बा खुलून बघू मस्त झालेले त्याला असे आपण मार्क करून घेऊ पहिले बघा असं पहिले ना आपण ओल करून घेऊ मग त्याच्यामध्ये आपण जे स्टिक आहेत ना ते सेट करू मग बघ अशा स्टिक आता आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या काय बघ असं असं केलं की मग काय होतं की जी गुल्फी आहे ना ती मस्त अशी बाहेर येते तुम्ही जर बघितलं असेल ना तर आपण लहानपणी जे घंटेवाले का, काका यायचे ना गुल्फीवाले असंच करायचे तुम्ही जर बघितलं असेल तर मस्त छान आता हे जे आहे ना हे चारी आहेत ना असे काढच्या पकडायच्या आणि हळूवार पूर्ण वरती काढून घ्यायचे बघा मस्त असे आपले गुल्फी कागद आहे ना मी काढून घेते अशी आपली गुल्फी कापून निघते बघा मस्त झालेली बघा इथे अशी आपले मस्त क्रीमी मस्त मौसूद अशी बनवून तयार झालेली आपली कुल्फी खूप छान बनते कडक होत नाही नरम होते आणि सबक्राईब आवडेल अशी बनते तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला तोपर्यंत पर, नमस्कार